नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर अभिषेक हरदास. जयसिंह मोहिते पाटील यांच्या अकलूज येथील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये घोटाळा घडलाय का, असा प्रश्न मी एक नागरिक म्हणून करतोय. होय, संस्थेचे सचिव यांनी दिलेली माहिती व इतर माहितीचं अवलोकन केलं असता असं स्पष्ट होत आहे की जयसिंह मोहिते पाटील यांच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार व घोटाळा घडलाय. आज मी आपल्यासमोर सदर प्रकार पुराव्यासकट आणत आहे. आता पुरावा क्रमांक एक पाहू आपण. All India Council for Technical Education यांचं हे दिनांक दोन तीन दोन हजार बावीसचं पत्र आहे. याच्यामध्ये सदर पत्र हे Drawing and Distribution Officer A I C T E यांना देण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये या महाविद्यालयात शंकर महर्षी शंकरराव मोहिते पाटील Institute of Technology and Research या संस्थेला जे अनुदान दिलेलं आहे, आपण पाहूयात. इथे टोटल प्रोजेक्ट कॉस्ट आहे चौदा लाख रुपये. दोन वर्षात ही युटिलाइज करायची आहे आणि ह्याचे कॉर्डिनेटर आहेत सचिन पांढरे. सचिन पांढरे हे इंजिनिअरिंग मध्ये विभाग प्रमुख आहेत. मात्र सदर ग्रँट ही जी मॉड्रॉप प्रपोजल आलेलं आहे कॉम्प्युटर लॅब डेव्हलपमेंटचं, तर ही जी मॉड्रॉप फंड आहे हा पॉलिटेक्निकला मिळतो. मात्र सचिन पांढरे हे इंजिनिअरिंगचे विभाग प्रमुख आहेत, मात्र यांना पॉलिटेक्निकचं स्टाफ दाखवून यांनी कॉर्डिनेटर केलं आणि तब्बल चौदा लाख रुपयेची ग्रँट यांनी प्राप्त केली. आता ही ग्रँट जेव्हा यांना मिळते तेव्हा अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद म्हणजेच ए I C T E यांच्या क्लॉजमध्ये अशी तरतूद आहे की सदर ग्रँट ही वैयक्तिक नावावरती देता येणार नाही. यासाठी प्रिन्सिपल डॅश डॅश कॉलेज असं नाव असणं आवश्यक आहे. मात्र याच्यातील प्रोजेक्ट कॉर्डिनेटर सचिन पांढरे आणि संस्थेचे सचिव या दोघांनी संगनमत करून प्राचार्याचं इंडिव्हिज्युअल नाव टाकलं. जेव्हा मुळात ए I C टीच्या नियमाचं उल्लंघन करून सदर नावावर व खात्यावर पैसे देण्यात आले. तब्बल अकरा लाख रुपये हे वैयक्तिक नावावरती देण्यात आले. आता माझा प्रश्न इथे असा आहे, एक नागरिक म्हणून, जेव्हा कायदा स्पष्ट सांगतो की प्राचार्य अमुक अमुक कॉलेज या नावानीच तुमचं अकाउंट असलं पाहिजे, तेव्हा ए I C टीचे अधिकारी काय झोपा काढत होते का?
ए I C टीच्या अधिकाऱ्यांना या कायद्याचं उल्लंघन करण्याचा अधिकार दिलाय कुणी? तुम्ही वैयक्तिक खात्यात पैसे दिलेच कसे? असा मूलभूत प्रश्न मी एक नागरिक म्हणून अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेच्या अधिकाऱ्यांना विचारतो. म्हणजे कायदे नियम हे सर्रास पायदळी तुडवले. पाहूयात हा अधिकारी कोण आहे. Doctor Neeraj Saxena, advisory one I D C. म्हणजे आपण पाहतोय की कायदा सांगतो, या कायद्याच्या विपरीत ही लोक करतात. आता हे सहा लाख रुपये कुणाला पाहिजे होते? आपण आता ह्याचं सगळं डिटेल पाहूया. आता आपल्या समोर ही मी एक शोकॉज नोटीस दाखवतोय. ही शंकरराव मोहिते पाटील चॅरिटेबल हॉस्पिटल ट्रस्टचे जे सचिव आहेत यांनी दिलेली आहे. आता ह्या नोटीसीमध्ये आपण पाहूयात की काय ते म्हणतात आहे. सदर कॉलेज करिता अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद नवी दिल्ली यांचे कडून तब्बल पहिला हप्ता अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे सात रुपये मिळणार होता. वास्तविक पाहता अनुदानाची हप्त्याची रक्कम नवीन खाते काढून त्यावर घेणे आवश्यक असताना वैयक्तिक खात्यावर गेले घेतले व याची कुठलीही सूचना दिली नाही. आता यानंतर पुढे या संस्थेचे सचिव काय म्हणतात आहे की तुम्ही प्राचार्य या जबाबदार पदावर काम करीत असताना पंधरा अकरा बावीस पासून व्यवस्थापन समिती अथवा संस्थेस कोणत्याही पूर्वकल्पना न देता कामावर हजर गैरहजर राहिलात व सदरचे पत्र मिळाल्यापासून, सर्वात महत्वाचा पॉइंट, सदरचे पत्र मिळाल्यापासून तीन दिवसाचे आत संस्थेत मिळालेल्या अनुदानाची रक्कम अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार व्याजासकट संस्थेस परत करावी. म्हणजे आपण पाहतोय की संस्थेचे सचिवच डिमांड करतात ते की ही जी अकरा लाख रुपये रक्कम होती त्याचा तेथील एका व्यक्तीने अपहार केलाय. मात्र असं सिद्ध झालं पुढे कोर्टामध्ये जेव्हा ही केस गेली तेव्हा उच्च न्यायालयात असं दिसून येतं त्या ऑर्डरमध्ये की ह्याच्यातील सहा लाख ऑलरेडी लॅब डेव्हलपमेंटसाठी केले आणि त्या व्यक्तीने राहिलेले जे पैसे आहेत हे ए I C टीला परत केले.
मग जर असं सर्व बाब असताना अकरा लाख रुपये व्याजासकट या संस्थेला कशाला पाहिजे होते? म्हणजे मुळात या संस्थेचे अध्यक्ष हे खासदार आहेत, माजी खासदार आहेत. आणि हे माजी खासदार असल्यामुळे त्यांच्या वजनाने त्यांनी ग्रँट आणली. या ग्रँटमध्ये कायदा असा आहे की संस्थेचं नाव, प्राचार्य आणि संस्थेचं नावावरती ही ग्रँट देता येते. मात्र त्यांनी ए I C टीच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून, कायद्याचं उल्लंघन करून ही ग्रँट वैयक्तिक नावावरती घेतली. आणि वैयक्तिक नावावरती घेऊन त्यांनी त्याच्यातला जो व्यक्ती होता तो प्रामाणिक असल्यामुळे त्यांनी ती ग्रँट लॅब डेव्हलपमेंटच्या कामासाठी सहा लाख रुपये घालवले आणि राहिलेले पैसे ए I C टीला दिले. पैसे ए I C टीचे पाहिजे कुणाला? संस्थेला पाहिजे. जेव्हा की ते संस्थेच्याच नावावरती खर्च झाले, राहिलेले पैसे ए I C टीला परत दिले. आता याही पलीकडे जाऊन मी आपल्याला अजून एक, आता आपण इथे पाहतोय की तसेच आपले कार्य कालावधीमध्ये नॅक एनबीएच्या मूल्यांकनाचे कामकाज सुरू होते. त्याकरिता संस्थेने पन्नास लाख पर्यंत खर्च केलेला आहे. आता आपण बघूयात यांचं ऑडिट रिपोर्ट. ऑडिट रिपोर्टमध्ये साहेब कुठे दिसतोय पन्नास लाख रुपये खर्च? हा सर्व खर्च आहे तुमचं, उलट स्टाफच्या पेमेंटचे पैसेच तुमच्याकडे नाहीयेत आणि इथे तुम्ही म्हणताय की पन्नास लाख रुपये खर्च तुम्ही एनबीए व नॅकच्या असेसमेंटसाठी. आता ह्याची पण सर्व वस्तुस्थिती आम्ही शोधून काढली. या वस्तुस्थितीमध्ये असं दिसून आलं की संस्थेचे सचिव जे कारणे दाखवा नोटीस पाठवतात ते त्याच्यामध्ये पन्नास लाख रुपये खर्च ते एनबीए नॅक वरती केलेला दाखवतात, मात्र ऑडिटमध्ये कुठे तो रिफ्लेक्ट होत नाही. म्हणजेच याचा अर्थ यांनी भ्रष्टाचार केलाय का? एनबीए नॅक मध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की एनबीए नॅक प्राप्त करण्यासाठी कमिटीच्या प्रतिनिधींतर्फे येणाऱ्या लोकांना पैसे द्यावे लागतात. अगदी सर्रास सुरू आहे सर्व महाराष्ट्रात. आणि जेव्हापासनं तो कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याचा जो डायरेक्टर सहस्रबुद्धे तिकडे त्या ए I C T नंतर ए I C T नंतर नॅक एनबीएत गेला, तेव्हापासून सगळीकडे भ्रष्टाचार करून नॅक एनबीए दिलं गेलं.
म्हणजे हा रेट फिक्स आहे. मग हे पन्नास हजार तुम्ही भ्रष्टाचारी मार्गाने दिले नॅक एनबीए ला आणि तुम्ही नॅक करून घेतलं, किती दुर्भाग्याची गोष्ट आहे. जर तुम्ही पन्नास लाख रुपये खर्च केला तर तो ऑडिटमध्ये का नाही? मी ऑडिट पण तुम्हाला दाखवलं. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार करणार आणि पुढे जो प्रामाणिक व्यक्ती त्याला कारणे दाखवा दाखवणार. पन्नास पन्नास लाख रुपये तुम्ही भ्रष्टाचारात देता, त्यापेक्षा तुम्ही खरी कामं करा आणि नॅक चांगला प्रॉपर वेने मिळवा. हे जे काही पद्धत आहे एक लाख रुपये पाच पन्नास लाख रुपये देऊन नॅक खरेदी करायची, ही कुठेतरी थांबली पाहिजे. या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.